नमस्कार मित्रांनो, आज काल आपल्या निवडणूक निकाल लागला. निकाल लागल्यानंतर आता मी मला प्रत्येकानेच मतदान केलं आहे, त्यांचा आभार व्यक्त करण्यासाठी आता प्रत्येकाच्या गावभेटी दौरा चालू आहे. <clears throat> तर आज आपण पठार भागातील ढोरवाडीपासून जो पायी पायी निघालो आहे, आता ढोरवाडीपासून पुढे आल्यानंतर हा बघा आपला पठारातील र रस्ता कसा आहे, किती खराब झाला. हा जाणारा डो पोखरी पोखरी बाळेश्वरला जाणारा र रस्ता आहे हा. तर बघा अशा या समस्या आहेत. मी आता एक दोन हजार चोवीससाठी या समस्या घेऊन पुढे गेलो होतो, तर या समस्याचं आपण निवारण न केल्यामुळे तर असं झालं. तर आपल्याला ह्या पुढील काळात येणार आहे, आत्ता जरी मला हार मिळाली असेल तर पुढील काळात येणार आपण याच्या गोष्टीचा विचार करावा. आणि कसं आहे तर आपला हे दौरा पायी असतो. आता काल निवडणुका झाल्या तर मी आता आपल्या पठार भागातील अकोले तालुक्यातील प्रत्येक ठिकाणी आभारासाठी प्रत्येक गावात जाऊन प्रत्येकाचे आभार व्यक्त करणार आहे. आणि ह्या समस्या मी प्रत्येक मांडतच राहीन, तर मला प नव्याने परत मी सुरुवात करतो आहे. ठीक आहे, आता पुढच्या ठिकाणी भेटूया. नमस्कार मित्रांनो, काल आपले मतदान मोजणी झाली, त्याच्यात प्रत्येकाची हार जीत चालूच राहते. तरी मी म्हणतो तर माझे ह्या चांगल्या रीतीने आपण सगळ्यांनी मला सपोर्ट केला, मला ह्या निवडणुकीत चांगला सपोर्ट केल्यानंतर तर आता हे निवडणुकी पार पडले, आता हे झाले. आता मी आता नव्याने परत सुरुवात करतो आहे. आपल्या मतदारसंघातले जे भेटीगाठी राहिल्या होत्या त्या भेटीसाठी आज मी पोखरी बाळेश्वर ह्या ठिकाणी भेटीला चाललो आहे. लोकांचे जे मतदारांनी मतदान केलं त्यांचा आभार व्यक्त करण्यासाठी आता इथून पुढचा जो दौरा असेल प्रत्येक गावात भेटीगाठी घेऊन त्यांच्या समस्या जाणून घ्यायच्या. आता बघा आपण हा पुढचाच रस्ता बघा, आता पोखरी बाळेश्वरला जाणारा हा रस्ता की ती ख खराब आहे. असे जर पठार भागातील रस्ते असते या समस्या घेऊन मी पुढे निघालो होतो तर माझ्या पठार भागातील रस्ते चांगले व्हावं. आता याच्यावरतीच मला काम करायचे. एवढं बेकार रस्ता आपला पोखरी बाळेश्वर ते तर वरुडेपर्यंत ढोरवाडीपर्यंत खूपच खराब रस्ता आहे. हा रस्त्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहेत. आणि आता मतदारांचे आभार करण्यासाठी आता हा असाच गाव भेट दौरा असणार आहे. ना कुठले वाहन ना कुठले कार्यकर्ते, जे जसे गाडी भेटेल तसे काही ठिकाणी पायी पायीसुद्धा प्रवास असतो. तर चला आपण पोखरी बाळेश्वर या गावात जाऊ, तिथे लोकांशी संवाद साधूया. आता बघा, आता मी इथपर्यंत पुढे आलो आहे. आता या ब- प्रवा प्रवासात आपले बाबा बी भेटतात, तर हे त्यांचं मनोगत व्यक्त करणे. बाबा, मी आता काल विधानसभेची निवडणूक लढले होते, आता जरी मी हारलो याच्यामध्ये तर आजपासून मी परत नव्याने सुरुवात करतोय का प गा गाव वस्ती वाडी वस्तीवर फिरून लोकांचं समज जाणं. आता ह्या रस्ता बघतोय का ढोर ढोरवाडी फाट्यापासून पायी पायी येतो, तर ढोरवाडीपासून रस्ता खूपच खराब आहे. याबद्दल तुमची प्रतिक्रिया व्यक्त करा ना बाबा.
आपल्या भागातील तसं वास्तविक पाहता साहेबांनी फक्त आतापर्यंत आश्वासनं दिलेली आहेत, आणि जो रस्त्याचा विकास व्हायला पाहिजे किंवा पाण्याचा जो विकास व्हायला पाहिजे तो तसाच आहे.
हम्म. हं, हं.
आणि आतापर्यंत पासष्ट सत्तर वर्षाचा कालावधी झाला, या लोकांचे फक्त आश्वासनच आपण ऐकत आहोत.
हं, हं. हं, हं.
आणि हे तेवढ्यापुरतं दोन ट्रॅक्टर मुरम टाकणार, दोन ट्रॅक्टर खडे टाकणार आणि आपल्याला पुढ त्यांच्या फायद्यासाठी आपल्याला त्यांच्या जवळ आल्यासारखं भासवणार.
हं. हं, हं, हं.
आणि कृतीमध्ये तर तसा कामाचा आतापर्यंत काही नाही. आमचा ढोरवाडी ते पोखरी बाळेश्वर रस्ता, ढोरवाडी ते पोखरी बाळेश्वर इतका खराब रस्ता आहे का दररोज एक ना एक गाडी पडत असते त्या रस्त्याला खड्यांवरून.
हं, हं. हं, हं, हं.
आणि आता मागं लहामटे साहेब म्हणले होते की मी तो रस्ता मंजूर केला, पण अजून त्याची तशी काही कारवाई झालेली नाही.
बरं बरं.
तरी मी आमच्या भागातील एक चांगला युवा तरुण कार्यकर्ता, मी आता त्यांना त्यांचा माझा एवढा काही परिचय नाही फारसा, तरी पण ते पाय पाय चालले, त्यांनी मला गाडीला वर हात केला, मी गाडी थांबवली.
हं, हं, हं.
ते म्हणे महाराज एवढे खड्डे कसे काय आहेत?
हं, हं.
तर ते म्हणे मी उभा होतो. मी म्हणलं तुमचा आपला एवढा काही परिचय झाला नाही तरी पण असा तळमळीचा माणूस जर काम करत असेल तर आपल्या पठार भागाने अशा आपल्या माणसांक आपलेपणाने पाहिले पाहिजे.
हं, हं, हं.
रामकृष्ण हरी.
ओके, धन्यवाद धन्यवाद. आता बाबांनी चांगली प्रतिक्रिया दिली. तर कालच आपलं इलेक्शन संपलं, मला चौदाशे सत्तावन्न मतांचं चांगल्या रीतीने मला पठारातून अकोल्यातून सपोर्ट दिला. तर मी आता त्यांचे आभार व्यक्त करण्याचे प्रत्येक आता अ, पोखरी बाळेश्वर असेल, ढोरवाडी असेल, या आज दिवसभर जेवढे गाव होते त्यांच्यापर्यंत भेटण्याचा माझा प्रयत्न आहे. तर असं हार जीत चालूच राहते महाराज, पण कसं एक छोटासा प्रयत्न का माझी तळमळ आहे का समाजासाठी, तर मी आता स्वतः माझी कुठली गाडी आता तुम्ही मी पायी पायी असताना आपली भेट झाली, आता जरी आपण संपर्कात राहणं तर चला आता आपण थोडंसं पोखरीमध्ये जाऊ, तिथल्या लोकांची समस्या. अ, धन्यवाद महाराज तुमचे. हं.
राम.